बहुप्रतीक्षा लागून असलेल्या नाशिकच्या जिल्हा आणि सत्र न्यायालयाच्या आधुनिक वास्तूचे उद्घाटन सर्वोच्च न्यायालयाचे सरन्यायाधीश माननीय भूषण गवई यांच्या हस्ते झाले. या प्रसंगी मुंबई उच्च न्यायालयाचे मुख्य न्यायमूर्ती चंद्रशेखर, रेवती मोहिते पाटील, MS Sonak, Makarand Karnik, Sarang Kotwal, Jitendra Jain, Ashwin Dubey, additional solicitor Anil Singh, advocate general Birendra Saraf, नाशिकचे न्यायाधीश श्रीचंद जगमलानी, महाराष्ट्र गोवा वकील संघाचे अध्यक्ष अमोल सावंत, नाशिक जिल्हा वकील संघाचे अध्यक्ष नितीन ठाकरे, ज्येष्ठ विधिज्ञ जयंत जायभावे उपस्थित होते. यावेळी माननीय भूषण गवई यांनी नव्या वास्तूचे कौतुक केले. देशात कुठेही अशी इमारत नसल्याचं त्यांनी सांगितले. उद्धव ठाकरे मुख्यमंत्री असताना आम्ही दोघे उद्घाटनास येऊ असं ते म्हणाले होते, पण योग नव्हता असंही गवई यांनी स्पष्ट केलं. सर्वांसाठी भारतीय संविधान महत्त्वाचा ग्रंथ असून एक व्यक्ती एक मत या आधारावर काम केले पाहिजे असंही भूषण गवई यांनी नमूद केलंय.
मागासलेला आहे. परंतु मी नेहमी म्हणत असतो आणि आजही म्हणतो की महाराष्ट्रातलं ज्युडिशियल इन्फ्रास्ट्रक्चर हे अतिशय चांगलं असं आहे. गेल्या 8-10 वर्षामध्ये अनेक इमारतींचं भूमिपूजन, अनेक इमारतींचं महाराष्ट्रातलं उद्घाटन करण्याची मला संधी मिळाली. फार सुंदर अशा बिल्डिंग्स निर्माण करण्यात आलेली आहे. मग ती कोल्हापूरची बिल्डिंग असो की अमरावतीची असो, नागपूरची असो. आता मागच्या महिन्यामध्ये मी दर्यापूर हा माझा तालुका आहे, त्या तालुक्यातल्या एका तिथे जिल्हा न्यायालयाचं आणि बिल्डिंगचं उद्घाटन केलं. आणि मला नाही वाटत की महाराष्ट्र देशामधल्या कुठल्याही तालुक्यामध्ये दर्यापूरला जेवढी सुंदर इमारत आहे तेवढी सुंदर इमारत असेल. आणि आज आपण कळस गाठतो आहोत की नाशिकला अतिशय सुंदर अशी आपण इमारत दिलेली आहे. आणि म्हणून मी जाहीरपणे महाराष्ट्राच्या बांधकाम विभागाचं कौतुक करू इच्छितो की त्यांनी फार सुंदर अशा इमारती महाराष्ट्रातल्या ज्युडिशरीला दिलेल्या आहेत. लवकरच मुंबईच्या उच्च न्यायालयाच्या इमारतीचं बांधायला कामसुद्धा सुरू होणार आहे. आणि महाराष्ट्र शासन हे नेहमीच ज्युडिशियल इन्फ्रास्ट्रक्चरच्या बाबतीत पॉझिटिव्ह राहिलेलं आहे. मग ते भूमिपूजन करत असताना त्यावेळेला जे मुख्यमंत्री होते माननीय उद्धवजी ठाकरे, त्यांनी त्याला अपेक्षा केली होती की उद्घाटनाच्या वेळेला बहुतेक आम्ही दोघे राहू, पण तो योग नव्हता. त्यांनी सुद्धा महाराष्ट्रामध्ये जे जे ज्युडिशियल प्रोजेक्ट्स असतील, मग त्या नॅशनल लॉ युनिव्हर्सिटीज असतो, अतिशय असा पॉझिटिव्ह स्टँड घेतला आहे. सध्याचे मुख्यमंत्री आणि 2014 ते 19 या काळात जे मुख्यमंत्री होते देवेंद्रजी फडणवीस, आज पंतप्रधानांच्या एका कार्यक्रमामुळे ते उपस्थित राहू शकले नाही. त्यांचा अप्रोच हा नेहमीच पॉझिटिव्ह असतो. मी सुप्रीम कोर्टाचा न्यायाधीश झाल्यानंतर अनेकदा आम्ही मुख्यमंत्री मी, त्याचप्रमाणे आमचे जे चीफ जस्टिस आहेत ते इन्फ्रास्ट्रक्चर कमिटीचे आमचे जे सदस्य आहेत त्यांनी अनेक अशा बैठकी घेतल्या आणि महाराष्ट्रामधले जे इन्फ्रास्ट्रक्चरचे जे प्रोजेक्ट्स होते ते मार्गी लावण्याकरता प्रयत्न झाले. मला आनंद आहे की महाराष्ट्र राज्याच्या मुंबई उच्च न्यायालयाच्या इन्फ्रास्ट्रक्चर कमिटीचा सुरुवातीला ओक साहेब ज्यावेळेला अध्यक्ष होते त्यावेळेला मी आणि रेवती मोहिते डेरे मॅडम आम्ही मेंबर होतो आणि अनेक असे आम्ही प्रोजेक्ट्स त्यावेळेला संकल्पित केले आणि त्यातले बरेचसे पूर्णत्वास नेता आले. त्यानंतर मला इन्फ्रास्ट्रक्चर आणि बिल्डिंग कमिटीचं अध्यक्ष बनण्याची संधी मिळाली. माझ्यासोबत रेवती मोहिते डेरे मॅडम आणि मकरंद कर्णिक हे दोघेही जण त्या कमिटीवरती होते. आणि त्यावेळेला आम्ही पहिल्यांदा विचार केला की आपण ज्यावेळेला बिल्डिंग निर्माण करतो त्या फक्त न्यायाधीश केंद्रित असतात, परंतु न्यायालय हे फक्त न्यायाधीशांकरताच नाही तर वकिलांकरता आणि त्याचप्रमाणे पक्षकारांकरता सुद्धा असतात. हा विचार आम्ही मांडून जेव्हा जेव्हा नवीन बिल्डिंग्सचे प्रोजेक्टचा प्रपोजल करण्यात आलं त्या त्यावेळेला आताच ठाकरे साहेबांनी सांगितल्याप्रमाणे वकिलांना सुद्धा आम्ही त्यांच्यासोबत जे महत्त्वाचे स्टेक होल्डर आहेत त्यांचे सुद्धा विचार बिल्डिंग्समध्ये घेतले आणि जेणेकरून या बिल्डिंग्स निर्माण जजेससोबत वकिलांना त्याचप्रमाणे पक्षकारांना सुद्धा योग्य अशा सुविधा मिळाल्या पाहिजे या दृष्टीने विचार केला. आणि आपण जर जाऊन बघाल, आज नाशिकची जी इमारत झालेली आहे त्यामध्ये नुसतंच वकिलांचा नाही, जजेसचा नाही, तर पक्षकारांचा सुद्धा, ज्याला आपण म्हणतो की लिटिगंट फ्रेंडली असं ॲटमॉस्फिअर तिथे निर्माण झालेलं आहे. नेहमी म्हणलं जाते की माणसाने कोर्टाची पायरी कधी चढू नये, परंतु नाशिकची बिल्डिंग बघितल्यावरती मला असं वाटतं की नाशिकच्या प्रत्येक नागरिकांनी आपल्या केस करता नाही तर कमीत कमी आपल्या नाशिकमध्ये एक अतिशय चांगली अशी वास्तू निर्माण झालेली आहे ती बघण्याकरता तरी सर्वांनी तिथे गेलं पाहिजे. आणि सुरुवातीलाच जी लॉबी आहे, मी जायभावे साहेबांचा नेहमीच उल्लेख करत असतो. जवळपास एक 17-18 वर्षापासून माझा बार काउन्सिल ऑफ महाराष्ट्र आणि गोवाशी संबंध आला आणि महाराष्ट्रामध्ये कंटिन्युअस लिगल एज्युकेशन प्रोग्राम आणण्याकरता legal education, law is a subject which requires an updation. हा असा विषय आहे की जिथे वेगवेगळे कायदे नेहमी येत असतात, त्याचप्रमाणे नवीन न्यायनिवाडे येत असतात आणि म्हणून जायभावे साहेबांच्या संकल्पनेतून कंटिन्युअस लिगल एज्युकेशन प्रोग्राम हा सुरू करण्यात आला. आज तो पूर्ण महाराष्ट्रभर तर अतिशय चांगल्या रीतीनं काम करत आहे, परंतु त्या पॅटर्नवरती देशाच्या इतर बार काउन्सिल्सनी सुद्धा हा कार्यक्रम सुरू केलेला आहे. आणि मी नेहमीच म्हणतो की जायभावे साहेबांनी जे योगदान दिलेलं आहे, म्हणजे खरं म्हणजे त्यांनी आता त्यांच्या दुसऱ्या सेकंड जनरेशन सुद्धा आलेली आहे वकिलीमध्ये, परंतु वकिलीचा विचार न करता त्यांनी जे कॉन्ट्रीब्युशन दिलं आणि या राज्यातील, या देशातील वकील कसा सुदृढ झाला.
याप्रसंगी खासदार राजाभाऊ वाजे, नामदार छगन भुजबळ, माणिकराव कोकाटे, सरोज अहिरे, नरहरी झिरवाळ, पोलीस उपमहानिरीक्षक दत्तात्रय कराळे, महसूल आयुक्त प्रवीण गेडाम, जिल्हाधिकारी जलज शर्मा, पोलीस आयुक्त संदीप कर्णिक, मनपा आयुक्त मनीषा खत्री, पोलीस अधीक्षक बाळासाहेब पाटील उपस्थित होते. प्रतिनिधी गुड्डू शेख, Disha News, नाशिक.